चला, चहा घेतो आता आणि जातो मारतीची जाऊन पाहतो लेकाचा. काल करून आला तो वावरात मला अटकून ठेवलं लेकाच्यानं. काल करू म्हणे पेरणी मस्त, लेकाच्यानं अटकून ठेवलं वावरात मले. चला, आता उरकवा लागन लवकर मले आणि जा लागन लेकाच्या इथं.
राम राम हो सरपंच साहेब, काय चालू आहे?
काही तर नाही बो, चहा घेतो ना आता जातो. पेरणी करायची आपल्याला हरभऱ्याची. मारुती उराला ट्रॅक्टर घेऊन आपल्या वावरात. तू कसा काय भटकला इकडं एवढ्या सकाळी? काही काम होतं का?
अरे काही नाही, आपलं ते घरकुलाचं पाहिले आलं तुम्ही. ते माझ्या मोठ्या भावाचं तुम्ही लावून दिलं आणि मला सोडून दिलं तुम्ही, असंच ते का? ते आता माझ्या मोठ्या भावाचं घरकुल आलं तर माझ्या घरी मी बायको कुरकुर लावू लागली मा मग पा म्हणते तुमच्या मोठ्या भावाचं आलं, तुमचं तसंच ठेवून दिलं घर, म्हणून मी तुमच्याजवळ आलो की बा होते का आपला काही बजेट लागते का बा?
काय लावलं रे बाई ना कुरकुर माय बीन घरकुलाची. इकडं राहिलं माय पेरणं, यायचा झांगडबुत्ता चालू राहते.
अरे काय म्हणता मग, लागते काय आपला बजेट मग?
हो हो, पाहतो मी तुझ्या काही बजेट लावतो मी, तू टेन्शन नको घेऊ.
चला येतो मग मी, पाहिजा आपला बजेट लावजा, नाही तर सोडून देसान.
हो हो, तू काही टेन्शन नको घेऊ, मी पाहतो. तू जाय आरामशीर जाय, मी पाहतो तुझे बजेट.
याचं काय उठलं आता? याची तर घरकुल आलंय बिन, आता काय झालं इले?
नाही हो सरपंच साहेब, झाबरे आलता का इथं? मला जाताना दिसला आत्ता ते.
हो हो, आता चालतात ते. काऊन?
नक्कीच लेकाचं घरकुलासाठी आला असं सरपंचाला म्हणाले.
काऊन बा, काय काम होतं?
बस तेवढंच विचारायचं होतं मला, मग जातो मग मी.
चला, मले जा लागन आता, उशीर उरा दिसतो.
ओ शांताबाई, मारते आहे का? मारते आहे घरी? मारते आहे का?
आहे ना, हे बाई, हे वट्यावर बसून आहे, वटे राखत आहे.
वट्यावर बसून आहे का हे? काय राजे, माहिती ना पेरणं पाडून टाकलं ना. काल म्हणे येतो म्हणे मला ते, पण आला नाही. मला वावरात नाही अटकून ठेवून दिलं त्यानं.
हो त्याले वटे राखात सांगा, वटे राखायचं नुसतं वट्यावर बसून राहते, काम नाही न काही नाही त्याले.
देवर तिला आवाज देवर फटकन.
अहो तुम्हाला बोलावत आहे हे सरपंच साहेब आले. काय हो, काय काम आहे, काय बोलावलं मला? म्या काय बोलावलं, हे बाई सरपंच साहेब आले, तुम्हाला सोबत काम आहे म्हणते. सरपंच साहेब आले का? बरं बरं बरं.
काय राजा मारत्या, तू काही आलाच नाही काल? वावरात नाही मला अटकून ठेवून दिलं. तू काय म्हणे येतो म्हणे आणि काय आलाच नाही.
अरे हो रे, मी म्हणलं होतं यायले की येतो म्हणून पेरायले, काय लक्षातच नाही राहिलं यायची आता. अरे हो हो, पण लक्षातच नाही राहिलं. चला आता चालता का?
हो ना, तुला आवाज द्यायला आलो मी. चल फटकन, चल चल समोर होय तू, मी येतो. बॅग टाकल्यानंतर सगळ्या आणि चल होय समोर, मग मला आलोच मी.
बरं मग जातो मी समोर, तिथून बॅगा गिगा काढतो, मग तुम्ही तिथून येता. ठीक आहे, जातो.
चल बा, पोचलो सरपंचाच्या वावरात नाही आता. आता ट्रॅक्टर पलीकडे लावून दिलं, तिथं त्याचे माणसं देत नाही, बियाणं टाकून देते.
काय मारुत्या, ट्रॅक्टर कुठं ठेवलं का सोडून दिलं म्हणतात नाही? तिथनी माझ्या बियाणं होतं ना, इथं काय आलं तू खाली येत मग?
हो, हाय हाय, तो ट्रॅक्टर आहे आणि बियाणं आहे तुमचं, टेन्शन काही घेऊ नका. ते पलीकडे लावलं मी, तुमच्या माणसं तिथून तिथं बियाणं टाकत आहे.
बरं, मग झालं असं ना बियाणं टाकणं तिथनी? चाल ना, सुरू कर ना मग तू. का मुहूर्त पाहता आता सुरू करायस तू?
बस बस, चाललो आता मी.
तिच्या बहीण तर मी म्हटलं चालू केलं असं याची, म्हटलं यानं एखादं बुड्डन झालं असं, काहीच नाही गेलं यानं तर.
चला मग, झालं तुमचं पेरणं, जाऊ का मग मी?
हो, जाय जाय.
हो, पण आपले ते पैसे.
तिच्या बहीण तर तू तर लयच दिसत आहे का? मी का गावातून पळून चाललो? देतो ना घरी गेल्यावर.
तसं नाही हो, पाहिजेच ते खर्च पाण्याले. बरं बरं, नंतर दे नंतर नंतर दे, जातो मग मी.
अरे मारत्या, असं असते काय? हा, असं असते का? मले म्हणून तू सरपंच इकडं आला, हा मले म्हणेन तू येतो म्हणून. मी वावरात जाऊन बसलो. वावरातून घरी आलो तया तर तुया घरची बाई म्हणे सरपंच इकडे कामाला गेला म्हणे ट्रॅक्टर घेऊन. असं असते का? चाट देत लेकाच्या.
अरे तसं नाही असेल रामभाऊ, मी कालच म्हणलं होतं सरपंचाले तुमचं पेरून देतो म्हणून, म्हणून आधी इकडे आलो आणि आता तुमच्या इकडेच येत होतो ना. आता हा समोर आलोच मी.
हां, बरं बरं, मग जा तुम्ही समोर, ये जो फटकन तू हा.
हो हो, जा तुम्ही जा, येतोच मी.